नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे जे आपण खरड छाटणीच्या वेळेस भरपूर शेतकरी खत नियोजन खत लावत असतात, तसेच भरपूर लोक मल्चिंगवर उसाच्या पाचटाचा उपयोग करत असतात. तर हे उपयोग कशासाठी करता, त्यानंतर याचे आपल्याला फायदे काय आहे, या गोष्टी आपण मुख्यतः जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे ही माहिती भेटेल व अजून काही लोकांच्या काही द्राक्ष बागेसंदर्भात, टोमॅटो संदर्भात, कांदा पिकासंदर्भात जर काही शंका असतील तर त्यांनी नक्की कम आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर मुख्यतः आपण मागील वर्षी आपण शेणखताचा वापर केलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता हे शेणखत कशा प्रकारे चांगल्या प्रकारे कुजून गेलेलं आहे. तर या शेणखताचा आता आपल्या नियोजनामध्ये आपण काय केलेलं आहे मित्रांनो, एक वर्षी आपण शेणखत लावतो, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आपण usache pachat किंवा आपलं सोयाबीनचे जे भुसा असतो याचा आपण वापर करत असतो. जेणेकरून काय होतं मित्रांनो की जेव्हा कधी आपण ड्रीप देतो बागाला उन्हाळी खरड छाटणीच्या वेळेस, तर तेव्हा आपल्या बागेमध्ये एक चांगल्या प्रकारची ओलावा व गारवा हा या चिपट लावल्याच्या कारणाने आपल्या बोधामध्ये असतो. त्यामुळे मुख्यतः ऊसाच्या पाचटामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात सेंद्रिय पदार्थ असतात. पाचट लावण्याचा फायदा म्हणजे सेंद्रिय घटकांचे प्रमाण वाढणे, तसेच रासायनिक खतांच्या वापरामुळे आपल्या जमिनीचा पोत हा दिवसेंदिवस फार मोठ्या प्रमाणात बिघडत चाललेला आहे. तर ऊस usache pachat आपण आपल्या द्राक्ष बागेच्या बोधावर जर टाकल्यास आपल्याला पन्नास टक्क्यांपर्यंत आपल्याला पाण्याचा वापर हा कमी होत असतो. आणि त्यानंतर आपल्याला सेंद्रिय घटकांचे प्रमाण पण आपल्याला यामुळे वा वाढ वाढते. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढत असते. अन्नद्रव्य अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या खर्चात बचत होत असते. तसेच पाणी धरून ठेवण्याची आपल्या जमिनीची क्षमता पण ही वाढत असते. आपल्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणात ओलावा टिकून राहतो. पाचट आपण आपले ऊसाचे जे पाचट आहे ते द्राक्ष बोधा बोधावर आपण टाकल्यावर आपल्याला तणामध्ये पण तण नियंत्रण व्यवस्थापन करण्यामध्ये पण फार प्रमाणात मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत होत असते. आणि मुख्यतः विनाकारण खर्च न करता पाचट तंत्रज्ञान ज्ञानामुळे आपल्याला दहा ते पंधरा टक्के आपल्या उत्पादनात पण वाढ ही आपल्याला बघावयास मिळते. तर याचे जर मुख्यतः जर आपण फायदे बघायला गेलो तर याचे भरपूर प्रमाणात आपल्याला मोठे फायदे आहे. तर त्याच्यामध्ये मुख्यतः आपल्याला बा पहिला फायदा जो आहे तो द्राक्ष बागेच्या आपण बोधावर जर पा पाचट जर टाकले तर ते जमिनीत मुख्य अन्नद्रव्य जे असतात ते म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश तसेच बाकीचे आपले दुय्यम जे अन्नद्रव्ये यांची पण फार मोठ्या प्रमाणामध्ये पुरवठा करते. आता हा पुरवठा किती प्रमाणात करते याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर नत्र हे आपल्याला चाळीस ते पन्नास किलो, तसेच स्फुरद हे वीस ते तीस किलो, त्यानंतर पोटॅश आपल्याला पंच्याहत्तर ते शंभर किलो, तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम ही गं ही गंधक ही दुय्यम अन्नद्रव्य जे आहे हे पाचटाचे आपले विघटन जेव्हा होते तेव्हा आपल्या द्राक्ष पिकास उपलब्ध होत असतात. तर त्याचा या आपल्या उत्पादनाच्या वाढीवर वाढीवर हा परिणाम आपल्याला दिसून येतो. जमिनीचा ओलावा टिकल्या राहिल्या कारणाने आपल्याला आपल्या जमिनी बोधावर गांडुळांची संख्या पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळते. त्याने काय आपल्याला फायदा होतो, जेणेकरून आपली जमीन ही भुसभुशीत राहून आपली हवा खेळती राहते. मग या कारणाने हवा खेळती राहते, जमीन भुसभुशीत असल्याने आपली मुळ्यांची संख्या पण ही झपाट्याने वाढत असते, जेणेकरून आपल्याला जे साईजला प्रॉब्लेम म्हणा, गळकूज म्हणा, या प्रॉब्लेमवर पण आपल्याला चांगल्या प्रकारे एक सोल्युशन भेटून जाते. त्यानंतर आपण जर तिसरा फायदा जर बघायला गेलो, आपण जे रासायनिक खतांचा वापर करतोय त्यांची कार्यक्षमता वाढून ते पिकामध्ये आपल्याला आपल्या पिकास द्राक्ष पिकामध्ये उपलब्ध होण्यास ते त्याचा भरीव मोठ्या वाटा असतो. मग त्यानंतर आपण चौथा जर फायदा बघायला गेलो, आपल्याला पाच ते सहा टन वाळलेले जेव्हा आपण पाचट बोधावर टाकतो तेव्हा आपल्याला तीन ते चार टन आपल्याला सेंद्रिय खत या पाचटामधून आपल्याला मिळते. याने आपल्या जमिनीची सुपीकता ही वाढत असते. त्यानंतर पाचवा जो फायदा जर आपण बघायला गेलो तर पाचट तंत्रज्ञानामुळे आपल्या जमिनीची सुपीकता ही एक ते दोन वर्ष टिकून राहते. यामुळे आपल्याला बेने मशागत व मजुरी खर्चात पण फार मोठ्या प्रमाणामध्ये बचत होत असते. तर मित्रांनो, ही झाले आपल्या द्राक्ष बागेमध्ये usache pachat लावण्याचे फायदे, तसेच आपल्या बागेमध्ये जे आपल्या मुख्य अन्नद्रव्य याचा पुरवठा कसा होतोय या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती दिली. तर जे पण आपले शेतकरी बांधव शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व अशाच नवीन नवीन व्हिडिओची माहिती मी देत असतो. तर नक्की आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.